Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर आता आम्ही आलो ऑफिसमध्ये. मम्मी पप्पा थोडं कामानिमित्त बाहेर गेले, सो मी आणि पूर्वाच होतो घरी. सो आम्ही विचार केला की आम्ही ऑफिसला जाऊन बसतो, तेवढंच पप्पाला हेल्प पण होईल. आज आमच्याकडे प्रथमेश दादा येतोय, सो बघूया दुपारी येतोय वाटतं. मी आता कॉल केला होता त्याला, तो बोललाय की निघतोय. सो हॅलो गाईज, तर <laughs> दुपारी ब्लॉग कंटिन्यू नाही केला. आम्ही घरी आलो आणि इतकं थकलेलो ना, म्हणजे इतकं ऊन आहे बाहेर. सो दुपारी घरी आलो आणि नंतर मग जेवण वगैरे जेवून आम्ही झोपलो होतो.
त्याला चांगल्या बिल्डिंग मध्ये पाहिजे.
सो आत्ता वाजले आहेत 6:30 आणि चुप किती बडबडते यार.
सेक्टर 35 3 प्रतीक गार्डन त्या पाचची साईड, त्यांच्या बिल्डिंगच्या पाचच्या साईड.
तर आता वाजले आहेत 6:30 आणि अजून प्रथमेश दादा आला नाही आहे. तो ॲक्च्युली आहे ना तिकडे गेलाय अंकल काकीकडे. दुपारीच आलाय तो, पण तो काकीकडे गेलाय तिकडे. सो आता तो येईल, बोललाय की संध्याकाळचा नाश्ता करायला येतो तुमच्याकडे.
काय
आणि हा माझी मम्मी काय खाते ते मी तुम्हाला दाखवते.
विकत नाही घ्यायचं आहे, हे बी घ्यायचं आहे.
हे बघा, सकाळची गवारची भाजी जी मला बिलकुल अजिबात नाही आवडत, ती ती खातीये आणि चपाती गरम केली आहे, त्याच्यासोबत चाय गरमागरम, आणि बोलते की तिचं जेवण झालं.
हे बी डिपॉझिट आणि माझं जेवण झालं संध्याकाळचं. त्यांच्या घरचे सावधी.
ए दोन चपात्यात पोट भरलं.
नाही खाणार नव्हती लागली तर.
बोलते नाही मी खाणार आहे नंतर लागलं. Let's see. तो बोलला येतो नाश्ता करायला तुमच्याकडे, पण काय माहिती कधी येतोय अजून. दुपारीच येऊन तिकडे जेवलाय वाटतं. सो बघू.
जिंदगी बर्बाद हो गई.
तर आम्ही बाल्कनीमध्ये बघितलं ताई येते ऑफिसवरून, पण आम्ही घाबरवलं तिला, पण ती घाबरलीच नाही. सो अरे दाखवते तर डायरेक्ट तिकडेच डाळ घेतली हिने.
मग मला तुझ्या नादाला लागून काय जमणार आहे काय?
ओके, तिथे डाळ बनवली. मम्मा मला चटका बसेल, खोल ना.
फरक
तिकडे काय बनवलंय सांग ना. Open open. मस्तपैकी भात शिजतोय. आणि इथे कसली भाजी आहे? मेथीची.
मेथीची आणि ही चवळी बटाटा.
आणि हे कशासाठी आहे? आमच्याकडे आला आहे प्रथमेश आता मी तुम्हाला दाखवते. सो तुम्ही बघताय प्रथमेश दादा आलाय आणि पाणी पित होता आणि तुम्हाला दिसतंय त्याची बडबड चालूच आहे. तर गाईज आम्ही जेवायला बसलोय आणि मम्मीने मस्तच डाळ भात बनवलेला आहे जो मी तुम्हाला दाखवला. आणि आता आम्ही जेवतोय. सगळे जेवायला बसले. इथे पूर्वा बसली आहे, इथे मम्मी जेवायला बसली. तर मी जेवायला बसलेली आहे आणि जेवून मग आपण बोलूया.
सो इथे मम्मी चिकन बिर्याणी बनवतीये.
लाईट लाव ना. मम्मी मी बनवतीये.
हिला काय येत नाही, हिला मम्मी सांगते ते फक्त ती टाकते.
हा मग मम्मी तिथे चिकन साफ करते यार.
बरिस्ता टाक थोडा त्याच्यात. टाकलंय सगळं.
टाकलाय सगळं टाकलंय मम्मीने.
टाकलंय.
आम्ही टाइमपास नाही करत, आम्ही फटाफट जेवण बनवतो.
सो इथे चिकन बिर्याणी, तिकडे मम्मी चिकन धुतीये.
चिकन दाखव किती आणलंय.
बरोबर.
चिकन.
मम्मा टाकू हे?
ना अजून कांदा हे कर जरा, गॅस चालू कर. अजून शिजला नाही टोमॅटो.
अरे मग ते हे होतंय, जरा स्लो करू का, म्हणजे खाली लागणार नाही.
शिजला नाही. हा.
सो गाईज, तर मी तर आता मम्माला मदत केली आहे, खूप मदत केली आहे. आणि आता जस्ट मी बाहेर निघली आहे किचनच्या, इतकं गरम होतं आहे ना. सो मी तुम्हाला दाखवते की मम्मीने काय काय बनवलं ते. इथे सगळं कटिंग करून ठेवलं आहे मी, कारण इकडे मटण बनवायचं आहे आणि इथे मटण शिजवायला घालणार आहे आता. आणि या दोन्ही टोपात बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी. दोन्ही टोपात म्हणून केली कारण आहे ना, तो मोठा टोप होता एक, ज्याच्यात आधी दाखवलं ना मी हलवत होती ते, पण त्याच्यात काय झालं की मम्मी बोलली की खालचं एकदम आहे ना ते पातळ आहे, मग ते चिपकणार, मग ते करप करप असं लागणार. म्हणून मग मम्मीने काय केलं, दोन दोन टोपात बिर्याणी बनवली आहे. सो असं आहे आणि मस्तपैकी असं मटण बनतंय, माझं फेवरेट. हे बघा मस्त मटण, आज तर दाबून खाणार आहे ना, फक्त मी आणि पप्पा, कारण आम्हाला दोघांनाच आवडतं मटण जास्त. हे लोक कोणच खात नाही मटण, कारण त्यांना आवडत नाही. सो स्टे ट्यून, ब्लॉग बघत राहा. आणि आज आमच्याकडे काकी पण येणार आहे, अजून साहिल दादा, यश दादा हे लोक पण येतील जेवायला. सो मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तर आता मी तर तुम्हाला सांगितलं सर्वच काही. आणि आता मला आहे ना मशीन काढायची आहे, कारण मशीन लावलेली ती झाली आहे. तर पूर्वाने कपडे सुकवलेत, पण मशीन ठेवलेली कारण तिला येत नाही ते काढता, म्हणून मी आता मशीन काढते. हा पाईप काढायचा आहे मशीनचा. आणि ते मशीन आमची आज मशीन आहे ना काहीतरी आवाज करत होती, काय माहिती, बघावं लागेल आता तिला. सो मी मशीन काढून घेते आणि मग नंतर बघूया अजून पुढे काय काम आहे आपल्याला. तर आम्ही बसलोय आता जेवायला. मस्तपैकी असं सलाड कापून ठेवलं, हे मी कापलंय. And this is the biryani. एकदम भारी दिसते, डिलिशियस दिसते एकदम. तुमच्या तोंडाला पाणी आलं असेल.
तू रियाला सर्व करून.
हा, सर्व करायचंय मला तुला. सो असं आहे. किती तुझ्या तोंडाला पाणी सुटलंय सांग? खूप जास्त ना. सो ते खोल.
ते काय आहे?
मटन आहे, मटन.
हे तिकडं बसू पप्पाच्या तिकडं.
आ हा हा, लजीज खाना है आज. आज हमारा लंच है ना, वो एकदम ऑसम लंच है, एकदम डिलिशियस. वाढ चल. हा हा गाईज, तुम्ही बघू शकता इतकी ऑसम बिर्याणी झाली आहे ना, म्हणजे ना हॉटेल विटेल कुठे जायची गरजच नाहीये. हे बघा भाई, मम्मा दाखव असं. हा, जो कोण बघतोय ना त्याच्या तोंडाला पाणी येत असेल.
जर तुम्हाला खायचे तर आमच्या घरी या जेवायला सगळ्यांनी. हा हा हा, काय बिर्याणी आहे. वाढ आता. कोणाला वाढते पहिलं?
लिंबू काप ना.
लिंबू पण कापायचा आहे का?
रिया, तू ह्या साईडला ये.
काहीच आता लिंबू कापावं. अरे माझं ई यार, ते लावून चेहरा बस चमकतोय, हे बघ.
गोरी झाली एकदम.
लिंबू काप ना.
आणि हा बघा.
हे हे हे.
ए,
मला सध्या घेऊ नको व्हिडिओ मध्ये यार.
लिंबू कापते, थांबा.
हे बघ प्रथमेश.
पकड.
हमारे घर पे थोड़ा मसला चालू है ना, मसला.
हे बनू बघ ग.
हे वाव, लिंबू चव आली.
ए मम्मी बस. सुका भात.
दाखव चल.
सो
कशाला दुसऱ्या ह्याच्यात नको नको, दोन ताटं भरू.
बिर्याणी. अरे काय यार,
येस, बिर्याणी.
ह्याच्यातच दे.
किती देऊ चपाती?
ते दाखव, ते दाखव इथं.
ए, किती देऊ?
How is it?
एकच दे.
का?
हा मग नको, एवढा भात आहे ना ना जास्त होईल.
ते सगळं संपवायचं तो पण आहे
कशी झाली आहे?
हा ते संपवतो.
आणि मम्मीला पण हे.
खरं सांग.
काय मम्मीला नको, पप्पाला घेऊन जा.
का जास्त लाडा येऊ नकोस.
असं झाली, मला तर अजून वाढलंच नाही.
ते मी तुला बरोबर देते.
हे प्रथमेश बघा फोटो काढतोय, मस्त त्याचं ताट सजवलेलं आहे.
चपाती दे.
ते दाखव.
कशी झाली सांग. खा चल, खा
खाऊ दे त्या आधी.
अगं खाऊ दे त्याला.
ना मग. फोन ठेव ना साईडला आणि खा आधी. काय खातोस आधी?
मटन माझं फेवरेट, खूप टायमानंतर खातो.
मटन खातो.
काही साईडला देऊ का इथं बिर्याणी थोडी?
बरं ठीक आहे, खा मटन. कसं झालंय सांगा. मी बनवलंय. कसं आहे?
मस्त,
काय पण नको सांगू.
मी बनवलंय.
छान. जरा पाणी दे.
नाही, त्याला
या.
Thank you Riya.
पाणी नाही आणलं.
Biryani कशी आहे? बिर्याणी खा, बिर्याणी खाऊन दाखव.
अरे त्याला खाऊ दे यार.
मग कळलं पाहिजे ना माझ्या युट्यूब फॅमिलीला कसं लागतं ते. चांगली आहे,
मस्त आले,
तोंडावर
मस्त झालं.
छान.
सो गाईज, मम्मीने मस्त वाढलंय मला. मी मटण पण घेतलंय थोडंसं आणि आपण टेस्ट करून बघूया. चिकनचा पीस बघा भाई, मस्त चिकन,
ताट कमी छोटं पडलं तुला.
बरोबर आहे.
सलाड एकत्र दिलंय.
ते टाक जरा थोडंसं.
हे काळा
एकदम टेस्टी लागतंय. आणि मटन
बरोबर आहे, मी सांगू.
पण शिजलेलं आहे,
मटन पण मस्त आलं.
तुझं मटन
एकदम टेस्टी झालंय. आता मी खाते आणि मग नंतर आपण भेटूया, ठीक आहे?
हे त्याला दे मटन.
थांब, इला येऊ दे. त्याला तिथे खायला चालू करू दे.
तर हे बघा, हा एक्झाम देऊन आलाय.
आधी जेव.
कसा होता पेपर?
मी आता कपडे
कसा होता पेपर?
एकदम वाईट, जाम.
परत बसतो मी.
पास होशील ना?
आराम. आजपर्यंत केटी लागले मला.
मला काय माहिती.
नाहीच माहिती असेल तुला.
आता आलाय एक्झाम देऊन आणि जेवायला बसतोय. पण आमचा साहिल दादा अजून आला नाहीये, तर तो काय माहिती
वाढ.
आला तो लेट.
कधी येईल. तर गाईज आता आम्ही बसलेलो आहे आमच्या बाल्कनीमध्ये, मस्त टाइमपास करतोय, टी टाइम आमचा स्पेंड करतोय आम्ही. तर आत्ताच सगळे गेलेत, फक्त प्रथमेश दादा आता रेडी होतोय कारण तो निघालाय घरी जायला. आणि मम्मा इथे बसून लसूण साफ करतेय. हे बघा लसूण साफ करते. आणि हे बघा झोपेतून उठली आत्ताच आणि सगळा ओला ओला लसूण आहे तो साफ करते मम्मी, कारण दुपारी गॅलरीमध्ये ठेवलेला ऊन लागायसाठी. सो असं आहे.
चांगला नसतो
आणि या लोकांनी चाय बनवलेली, तर बघू चाय बी काहीतरी पिऊ, फ्रेश होते बाई.
हा. तू बघितला नव्हतास का? ओला आहे की काय? तो 100चा सुट्टा आहे.
आधी आवाज एकदम खराब झालाय.
आईने पण घेतला, आईने 100चा घेतला,
सो आता फ्रेश होऊया आणि मग नंतर चाय बी पिऊया मस्तपैकी.
आपण 50चा घेतला.
सो हा निघालेला आहे आता. <laughs> माकडासारखा काय उड्या मारतोय तरी का? हा
चल बाय बाय बिंदू. बिंदू, हे काय करतो?
सो हा आहे आमचा प्रथा. ए थांब ना, किती आगाऊपणा करतोय ते तुम्ही बघताय ना, हा पळतोय नुसता.
लसूण साफ करून ठेवते रे.
सो गाईज प्रथमेश आता गेलेला आहे घरी आणि आत्ताच सना दिदी आलेली इफ्तारी घेऊन. तो मी दाखवते काय इफ्तारी दिली आहे. आणि तिचा बर्थडे होता, हॅपी बर्थडे टू हर. आणि हे बघा मस्त केक दिलाय आणि बाप रे बाप, वाव <laughs>
खाऊ यार, प्राईस खाऊ शकतो. हे प्राईज आहे, खाऊ शकते पिझ्झा.
मस्त इफ्तारी दिली आहे. त्याच्यात काय आहे? ह्याच्यात काय दिलंय?
हे काय?
हे चिकन बॉल दर्शनाला आवडलेले.
चणे.
चना चाट. हे चिकन समोसा असं लय भारी लागतो यार.
हा माय फेवरेट. ऑसम इफ्तारी दिली आहे. Thank you so much.
Pizza खा.
तिच्या मम्मीच्या हातचं.
ऐकायला हे खा.
Yum,
का तिकडं?
टेस्टी, एकदम टेस्टी झाले.